संतोष देशमुख हत्या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई व्हावी, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. मुंडे यांनी घेतलेला राजीनाम्याचा निर्णय नैतिकतेला धरून आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दिली आहे. या तपासात पक्षाकडून कुठलाही हस्तक्षेप नाही आणि होणारही नाही, असं पक्षाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलंय. हा राजीनामा आधीच यायला हवा होता, अशी प्रतिक्रिया मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. या प्रकरणी योग्य तपास होऊन दोषींवर कठोर शिक्षा होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. डिसेंबरपासून हे प्रकरण सुरू असून धनंजय मुंडे यांचा राजीनामा यायला उशीर झाला, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. या प्रकरणाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कुणाचा दबाव आहे का, असा प्रश्न देखील ठाकरे यांनी उपस्थित केला.
मुख्यमंत्री जर पारदर्शी कारभार करत असतील तर त्यांचं स्वागत आहे, पण पारदर्शीपणाने कारभार करताना त्यांचे हात कोणी बांधतायत का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. डिसेंबरपासून हे ही घटना गाजते, राजीनाम्याची मागणी. बरं, आज धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांनी स्वतः कारण दिले त्यांच्या तब्येतीचं, मात्र नेमकं खरं कारण काय?